सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक न्यूजच्या दर्शकांना लागणाऱ्या दैनंदिन गोष्टी आणि इतर विषयांवर मार्गदर्शन याकरता नाशिक न्यूजतर्फे नाशिक डायरी हे विशेष बातमीपत्र सुरू करण्यात आलेलं आहे, ज्यामध्ये education, health, property, finance, shopping अशा वेगवेगळ्या विषयांचा समावेश असेल. तर आजच्या भागात पाईल्स, ज्याला आपण मूळव्याध म्हणतो, व फिशर या आजाराबद्दल माहिती जाणून घेऊयात. पाईल्स आणि फिशरबद्दल रुग्णांच्या मनात अनेक गैरसमज आहेत. भीतीपोटी किंवा लोक काय म्हणतील म्हणून चार लोकांना सांगायला किंवा डॉक्टरकडे जायला संकोच होतो. सुरुवातीलाच योग्य वेळी उपचार न घेतल्यानं त्याचा त्रास अधिक वाढतो आणि नंतर ऑपरेशनशिवाय पर्याय राहत नाही. गुदद्वाराजवळील रक्तवाहिन्यांना सूज येणे, वारंवार बद्धकोष्ठता, चुकीचा आहार, बैठी जीवनशैली हे पाईल्सची प्रमुख कारणे आहेत. तर फिशर हा गुदद्वाराच्या त्वचेवरील लहानसा फाटलेला भाग असतो, जो अत्यंत वेदनादायक आणि रक्तस्राव होण्याची शक्यता असते. मात्र पाईल्स आणि फिशर झाल्यास घाबरून जाण्याची गरज नाही, यावर वेळीच उपचार शक्य आहे. नाशिक येथील प्रसिद्ध कन्सल्टंट प्रोक्टोलॉजिस्ट आणि जनरल सर्जन डॉक्टर आदित्य एकबोटे मागील सहा वर्षांपासून प्रोक्टोकेअर हॉस्पिटलच्या माध्यमातून रुग्णसेवा देत आहेत. प्रोक्टोकेअर हॉस्पिटलमध्ये लेझर उपचारांच्या माध्यमातून शेकडो रुग्णांना मूळव्याधापासून मुक्त करण्यात आलेलं आहे. चला तर मग आज आपण नाशिक डायरीमध्ये पाईल्स आणि फिशर होण्यामागची कारणे आणि त्यावर उपचार याविषयी अधिक माहिती जाणून घेऊयात कन्सल्टंट प्रोक्टोलॉजिस्ट आणि जनरल सर्जन डॉक्टर आदित्य एकबोटे यांच्याकडून.
नमस्कार, मी doctor Aditya Manvendra Ekbote, consultant proctologist, anorectal आणि जनरल सर्जन. मी मागील सहा वर्षांपासून नाशिकमध्ये piles, fissure, fistula, phimosis, pilonidal sinus तसेच इतर सर्जिकल आजारांवरती सेवा देत आहे. सध्या माझे हॉस्पिटल प्रोक्टोकेअर हॉस्पिटल, गोविंदनगर या ठिकाणी स्थित आहे. आजचा आपला विषय आहे पाईल्स, फिशर, फिस्चुला या संदर्भात मार्गदर्शन, त्या संबंधित असलेले गैरसमज व त्यात दिसून येणारी लक्षणे. बेसिकली पाईल्स, फिशर, फिस्चुला या संदर्भात सध्या समाजामध्ये अनेक प्रकारचे गैरसमज आहेत. याला मी थोडंसं क्लॅरिफाय करू इच्छितो. रक गुदद्वाराच्या ठिकाणी ज्या रक्तवाहिन्या असतात त्यांना जर सूज आली आणि त्याला आलेल्या सुजेमुळे जर संडासच्या ठिकाणी एखादी गाठ लागत असेल किंवा संडासवाटे रक्त जात असेल तर त्याला आपण पाईल्स म्हणजेच मूळव्याध असं म्हणतो.
त्या व्यतिरिक्त जर संडासच्या ठिकाणी एक छोटीशी जखम निर्माण झाली, त्यामधून जर तीव्र वेदना निर्माण होत असेल तर त्याला फिशर असं संबोधलं जातं. आणि जर संडासच्या ठिकाणी एखादी छोटीशी पोळी निर्माण होऊन त्यामधून कमी अधिक प्रमाणात चिकट स्त्राव येत असेल तर त्याला आपण फिस्चुला म्हणजेच भगंदर असं संबोधतो. पण लोक गुदद्वाराच्या ठिकाणी कुठलीही समस्या निर्माण झाली तर त्याला पाईल्स असं संबोधून बाऊ करून घेतात किंवा घाबरून जातात किंवा त्यासाठी योग्य ते उपचार करत नाहीत. मला असं सांगायचं आहे की हे सगळे आजार वेगळे वेगळे आहेत आणि संपूर्णतः बरे करता येण्यासारखे आहेत. आपण बघत आहोत की सध्याच्या काळामध्ये या आजारांचं प्रमाण बहुतांशी प्रमाणामध्ये वाढलेलं आहे. तसेच लहान मुलांमध्ये किंवा इतर सर्व वयांमध्ये, ज्या वयांमध्ये आधी हे आजार दिसत नव्हते त्या वयांमध्येही आता हे आजार दिसू लागले आहेत. याचं मुख्य कारण जर आपण बघितलं तर बदलती जीवनशैली म्हणजे सिडेंटरी लाईफस्टाईल, बैठं काम, तसेच चुकीचा आहार विहार, जंक फूड, त्याबरोबर मैदानी खेळ न खेळणे, व्यायामाचा अभाव, या सगळ्या कारणांमुळे एकत्रितपणे बद्धकोष्ठता म्हणजेच कॉन्स्टिपेशन निर्माण झाल्यामुळे हे आजार म्हणजे कोणाला पाईल्स होईल, कोणाला फिशर होईल, कोणाला फिस्टुला होईल, या आजारांची निर्मिती सध्या जास्त प्रमाणात होताना बघ बघायला मिळत आहे. संडासच्या ठिकाणी गाठ लागणे, संडास करताना वेदना होणे किंवा संडासवाटे रक्त पडणे, संडासच्या जागेच्या मार्गातनं पू बाहेर येणे यासारखी कुठलीही लक्षणं जर तुम्हाला दिसत असतील तर तुम्ही वेळ वाया न घालवता तज्ज्ञ डॉक्टरांना संपर्क केला पाहिजे. लेझर उपचार पद्धती किंवा इतर सर्व उपचार पद्धती ह्या आजारासाठी अवेलेबल आहेत. आणि पाईल्स झालं किंवा फिशर फिस्टुला कुठल्याही प्रकारचा जर आजार असेल तर तो संपूर्णतः बरा करता येतो. समाजामध्ये जे गैरसमज आहेत की यावरती उपचार म्हणजे लेझर उपचार केल्यामुळे संडासवरचा कंट्रोल जातो किंवा पुन्हा पुन्हा हे आजार होत असतात, तर हे गैरसमज आहेत. निर्व्यसनी माणसाला, कुठलंही व्यसन नसणाऱ्या माणसाला सर्जरीनंतर पुन्हा हे आजार होण्याची शक्यता खूप कमी असते. त्याच्यामुळे गैरसमज न बाळगता कुठलाही त्रास वाटत असेल तर तज्ज्ञ डॉक्टरांना नक्की संपर्क करा आणि तुमच्या समस्यांचं निवारण करा. या विषयाला धरून जर तुमच्या मनात कुठलेही प्रश्न असतील, कुठलेही शंका असतील किंवा कुठल्याही प्रकारचा त्रास तुम्हाला असेल, त्याबद्दल तुम्हाला अधिक मार्गदर्शन पाहिजे असेल तर तुम्ही मला हॉस्पिटलला येऊन व्यक्तिशः भेटू शकतात किंवा मला फोन करू शकतात. माझा हॉस्पिटलचा ॲड्रेस आहे प्रोक्टोकेअर हॉस्पिटल, लक्ष्मी विहार, गोविंद नगर, नाशिक. धन्यवाद.
Ravi Kottewar, Nashik news, Nashik.